मी नाराज म्हणूनच 2 दिवसांपासून स्वतःला घरामध्ये कोंडून घेतलेलं असल्याचं ओबीसी नेते Laxman Hake यांनी म्हटलेलं आहे. पण आता ओबीसी बांधवांनीच ठरवावं की मी चळवळीमध्ये राहावं की नाही, Laxman Hake यांनी हे म्हटलेलं आहे. एल्गार मेळाव्यासाठी भुजबळांनी डावलल्यानंतर Laxman Hake पहिल्यांदाच झी 24 तासशी मनमोकळे बोलले की त्या 27 तारखेला नगर जिल्ह्यामध्ये तेथे नांदूर निर्णायकी मेळावा होणार आहे आणि तिथेच ओबीसी बांधवांना जाहीरपणे विचारेन मी चळवळीमध्ये राहायचं की नाही ते, ओबीसी चळवळीमध्ये यापुढे राहायचं की नाही याचा फैसला 27 तारखेच्या मेळाव्यामध्येच होणार असल्याचं हाकेंनी स्पष्टपणे सांगितलंय. झी 24 तासला त्यांनी एक्सक्लुझिव्ह माहिती दिली आहे.
हाके सर, बारामती का?
हो, बारामती. आता पहिल्यांदा नेरेला जात.
बीडमध्ये जी सभा होणार आहे पुढच्या रविवारी छगन भुजबळांची, त्या पोस्टरवर त्यांचा ना फोटो आहे ना त्यांना आमंत्रण आणि निमंत्रण आहे. त्यामुळं हाके नाराज आहेत का? पण थेट त्यांना विचारूया. मी ओबीसी चळवळीत कुठंतरी आता हे नेत्यांमधले स्पर्धेमधलं ह्याच्यातनं हे सगळ्या गोष्टी होत आहेत का? आपण थेट त्यांना विचारू. Laxman Hake, खरं तर तुम्ही ज्यावेळेस जरांगेंच्या विरोधात कोणीच बोलायला तयार नव्हतं, तुम्ही स्वतः आम्हाला आठवतं इथनंच पुण्यातनं गेलात तिकडं पंढरपूर मार्केट तिथं उपोषण केलं, नंतर ते सुरुवातीला कोणीच नव्हतं, मग ते कारवा बनता चला गया, तुम्हाला समर्थन मिळालं, त्यानंतर मी सातत्याने तुम्ही प्रकाश झोतात आलं, तेच हाके आज आम्हाला इथं कुठेतरी महाविश्वास दिसत आहेत. काय चाललंय काय नेमकं?
खरं तर महाराष्ट्रामध्ये 450हून जास्त जाती उपजातीसह ओबीसीमधल्या जाती आहेत.
28ला भुजबळांचा मेळावा आहे बीडमध्ये आणि तुम्हाला नाही बोलवलेलं, काय कारण आहे?
कारण आता मला तर काही सांगता येणार नाही, पण बघूया आपण 27 सप्टेंबरला मी ओबीसी बांधवांना प्रश्न विचारेल आणि मग मी पुढं लढायचं का नाही लढायचं, का सामान्य माणूस म्हणून जीवन जगायचं, लेखन वाचन यामध्ये हे करायचं, हा मी निर्णय 27 सप्टेंबरला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये.
Zee 24.